आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा शहरात भाजपाचे जोरदार शक्ती प्रदर्शनानं उमेदवारी अर्ज केले दाखल. आज दिनांक 15 नोव्हेंबर रोजी शनिवारी Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजपच्या वतीनं नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार राघवेंद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नगराध्यक्षपदासाठी रजनीताई अनिल वानखेडे यांच्यासह नगरसेवक पदाच्या सर्व प्रभागातील उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करण्यात आले. शिंदखेडा नगरपंचायतमधील एकूण 17 जागांसह नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा निवडून येईल असा विश्वास यावेळी आमदार राघवेंद्र पाटील यांनी व्यक्त केला. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी एकूण 3 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून सुमारे 33 नगरसेवकांचे नामांकन नगरपंचायत शिंदखेडा इथं दाखल झाले आहेत. तसेच अर्ज भरताना मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य नागरिक यावेळी उपस्थित होते. तसेच नगरपंचायत शिंदखेडा येथे एकूण आज पावेतो 43 सदस्यांचं नामांकन प्राप्त झाले असून त्यात नगराध्यक्षपदासाठी एकूण 4 तर नगरसेवक पदासाठी एकूण 39 नामांकन निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार देवरे व सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्याकडे दाखल झाले आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
राव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो, जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. भारतीय जनता पार्टीचा.
आज शिंदखेडा नगरपंचायत निवडणूक 2025 या Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री व आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण राजशिष्टाचार मंत्री मान्य नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वामध्ये या नगरपंचायतीचा या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या 17च्या 17 जागांसाठी व नगराध्यक्ष पदासाठी आज इथं फॉर्म भरण्यात आला. शिंदखेडा शहराच्या विकासासाठी, शिंदखेडा शहर शांततामय व सुंदर शहर करण्यासाठी परत एकदा भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे आणि 17च्या 17 जागा शिंदखेडा नगरातील सर्वसामान्य नागरिक हे येणाऱ्या 2 डिसेंबरला निवडून देतील असा विश्वास या निमित्ताने आम्ही इथं सर्वजण व्यक्त करतो. या फॉर्म भरायच्या कार्यक्रमाला नगरपंचायतीतील सर्वसामान्य नागरिक फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं सहभागी झाले होते व सर्वांच्या मनामध्ये तोच संकल्प होता की या भारताचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांनी देशातल्या सर्वसामान्य लोकांचा विकासाचं जे स्वप्न बघितलं होतं, ते गाव पातळीवर व नगरपंचायतीवर हे स्वप्न साकार करण्यासाठी, परत एकदा नगरपंचायतीच्या या नागरिकांची सेवा करण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करतील व भरभरून आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवारांना देतील, असा विश्वास मला या निमित्ताने व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.